हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता, sujata's diaryमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वांनाच आवडणारा हापूस आंब्याचा रस म्हणजेच आमरस कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. आता आंब्याचं सीझन चालू आहे ना, त्यामुळे आमरस हा प्रत्येकाच्या घरी बनलाच जातो, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तशीच माझीही पद्धत वेगळी आहे. वेगळ्या पद्धतीने आमरस कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आंबा हा उष्ण असल्यामुळे आपण प्रथम आंबे सर्व थंड पाण्यामध्ये एक 5 मिनिटं ठेवायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सर्व आंबे 5 मिनिटं पाण्यात ठेवल्यानंतर, थंड पाण्यात ठेवल्यानंतर मी सर्व बाहेर काढून घेतलेले आहेत. तर सर्व आंब्यांचा चिकाचा जो भाग असतो तो मी काढून घेतलेला आहे आणि पूर्ण आंबा सोलून त्याची साल काढून मी आमरस करणार आहे. तर काही जण कसं करतात की पूर्ण आंबा हा पहिला अगोदर मऊ करून घेतात. मऊ केल्यानंतर पण आतमध्ये वरून आपल्याला आंबा कितीही छान दिसला तर आतमधून आंबा कसा आहे ते माहीत पडत नाही. त्यामुळे जर आपण आंबा मऊ केला तर सर्व खराब आंबासुद्धा तो चांगल्या आंब्यामध्ये मिक्स होतो. तर तसं न करता पूर्ण साल काढून आपल्याला हा आंबा सोलून घ्यायचा आहे आणि चांगला आंबा आहे का ही खात्री करूनच आपल्याला आमरस बनवायचा आहे. तर सर्व आंब्यांची इथे मी साल काढून हा आंबा पूर्णपणे सोलून घेते. तर प्रत्येकाची आमरस बनवण्याची पद्धत ही वेगवेगळीच असते. प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा हा आमरस बनला जातो. तर कोण साल काढून आमरस बनवतात, तर कोण आंबा मऊ करून वगैरे आमरस बनवतात. कुणाला गुळाचा आमरस आवडतो तर कुणाला साखरेचा आमरस आवडतो, कुणाला मिक्सरमध्ये केलेला आमरस आवडतो तर कोणाला असं हातानेच केलेला आमरस आवडतो. तर हातानेच केलेला आमरस हा खूप छान लागतो, खूप टेस्ट लागतो. मिक्सरमधून जसा आमरस होतो तशी टेस्ट, म्हणजे ज्या प्रकारे आपण हाताने केलेल्या आमरसाला टेस्ट असते तशी मिक्सरमधून केलेल्या आमरसाला अजिबात टेस्ट येत नाही. तर आम्ही प्रत्येक वेळेस हातानेच आमरस करतो, खूप छान आणि खूप टेस्टी होतो. तर तुम्हीही अशा प्रकारचा आमरस नक्की ट्राय करा. ज्या प्रकारे मी आमरस केलेला आहे अशा प्रकारे तुम्ही एकदा करून बघा, खूप छान होतो, खूप टेस्टी होतो. हा एक आंबा सापडला बघा, वरून किती छान दिसत होता. पूर्ण साल काढल्यानंतर कळालं की हा आंबा खराब आहे. जर आपण तसाच म्हणजे मऊ केला असता तर तो खराब आंबासुद्धा चांगल्या आंब्यामध्ये मिक्स झाला असता आपला. तर त्यामुळे मी असं पूर्ण साल काढूनच आंबा चांगला आहे की नाही ते बघून मगच आमरस करते. हा सुद्धा आंबा किती छान दिसत होता बघा, वरून खूप छान दिसत होता, पण जेव्हा कट करून बघितला तर तो आंबा पूर्ण खराब निघाला. तर तो आंबा मी पूर्ण टाकून दिलेला आहे, फक्त चांगले आंबे घेतलेले आहेत. ह्या ज्या आपण साली काढलेल्या आहेत ना, तर त्याला जास्त अजिबात रस हा लागलेला नाही किंवा तो जो पल्प असतो मँगोचा तर तो लागलेला नाही. साल पातळ असल्यामुळं पूर्ण अगदी साल निघून गेलेले आहे. तर या सालीमध्ये सुद्धा आपण थोडंसं दूध किंवा पाणी घालून याचा रस काढून तो आमरसमध्ये टाकून घेणार आहे. हा सुद्धा आंबा बघा किती छान दिसत होता वरून, पण जरासं तो खराब झाला बघितला तर आतून पूर्ण खराब झालेला, तर तो मी आंबा टाकून दिलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व आंबे मी चांगले चांगले इथं सोलून घेतलेले आहेत.
आंबे किती छान सोलून झालेले आहेत बघा. इथं सर्व आंबे मी सोलून घेतलेले आहेत अगदी. तर हे सर्व आंबे आता मी एका साईडला काढून घेते आणि हातानेच ह्या आंब्याचा सर्व रस मी तयार करणार आहे. तर सर्व आंब्याचा रस मी इथं काढून घेते. तर अशा प्रकारे सर्व आंब्याचा पल्प मी काढून घेतलेला आहे. किती घट्टसर झालेला आहे बघा. पूर्ण गाठीही हाताने फोडलेल्या आहेत. थोड्याशा असल्या तरी खूप छान लागते टेस्ट याची. पूर्ण असं मॅश न करता थोड्याशा आपण गाठींचाच आमरस करणार आहे. तर मी तर तोपर्यंत दुधामध्ये साखर मिक्स करून घेते. हे दूध आपल्याला आमरसमध्ये मिक्स करायचं आहे. साखर तोपर्यंत आपली विरघळली जाते. त्याच्यानंतर ज्या कुई आणि साली होतात त्याच्यामध्ये मी थोडंसं थंड पाणी घालून घेते. थंड पाणी घातल्यानंतर म्हणजे आमरस ही पूर्णपणे लगेच थंड होतो. गरम पाणी म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घालायचं नाही इथं, तर थंड पाणी घालून घेतलेलं आहे. पूर्ण कुयांचा जो पल्प आहे तोही काढून घेतलेला आहे आणि सालींचाही रस मी पूर्ण काढून घेतलेला आहे बघा इथं. तर कुई आणि साल मी पूर्णपणे स्वच्छ करून घेतलेला आहे. त्याचा जो रस निघालेला आहे तोही आमरसमध्ये मिक्स करून घेते मी. पूर्ण रस मिक्स करून चांगला आपल्याला हलवून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या प्रकारे तुम्हाला आमरस खायला आवडतो, कोणाला जास्त पातळ हवा असतो तर कोणाला दाटसर हवा असतो, त्या प्रकारे आपण आमरस तयार करायचा आहे. तर याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये जे आपण साखर मिक्स केलेलं दूध होतं तर हे सर्व दूध मी ह्याच्यामध्ये घालून घेते आता आमरसमध्ये. तर हे सर्व दूध मी इथं घालून घेतलेलं आहे, कारण खूप दाटसर असा रस तयार झालेला, त्यामुळे सर्व दूध इथं लागलेलं आहे मला. पूर्ण मी इथं दूध घालून घेतलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालते थोडीशी वेलची पूड. वेलची पूडनी टेस्ट खूप छान येते, तर वेलची पूड घातलेली आहे इथं मी. तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं नमकही याच्यामध्ये घालू शकता. तर इथं मस्तपैकी आपला आमरस तयार झालेला आहे. कलरही किती छान आला आहे बघा. अगदी दाटसर असा आपला आमरस तयार झालेला आहे. आता हा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे थोडा वेळ. थंड झालं की मस्तपैकी खायला घ्यायचा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आणि तुम्हीही अशा प्रकारचा आमरस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. चला तर किती छान आमरस तयार झालेला आहे बघा आपल्या इथं. सुटलं ना तोंडाला पाणी, बघता क्षणी असं वाटतं की हा आमरस किती छान झाला असेल. तर टेस्टलाही खूप छान झालेला आहे. चला तर मग अशाच एका छानशा व्हिडिओसोबत परत आपण एकदा भेटू. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.